संध्याकाळच्या सहाच्या दरम्यान सिया नित्यासोबत बाहेर पडलेली. त्या दोघीही आता एका छोटूशा ओपन जीपमध्ये बसल्या होत्या, जी मेन्शनच्या अराउंडचा परिसर फिरताना यूज व्हायची. वहिनी, आपण तिकडे का चाललोय आणि ही गोष्ट भाईला माहीत आहे का? नित्या तर आजूबाजूचा परिसर बघून भीतीने अंग आकसते. त्यांच्या मेन्शनचा मागचा भाग पूर्ण जंगलाने वेढला होता. खूप घनदाट झाडी होती तिथे, इतकी घनदाट की सूर्याची किरणही खाली जमिनीपर्यंत खूप मुश्किलीने पोहोचत होती. आणि सध्या तिथेच या दोघी चालल्या होत्या. त्यांची जीप जशी त्या जंगल रस्त्याला लागली, इथे सियाच्या ओठांवर हलका हसू पसरलं. आजूबाजूची ती गर्द हिरवळ बघून तिचं मन अगदीच आनंदी झालेलं. सकाळपासून स्टडी रूम मध्ये बसून कंटाळलेला तो नाजूक जीव मोकळ्या हवेत आल्यावर अगदी तरोताजा झाला होता. पण इकडे नित्याच्या तोंडून भाई शब्द ऐकताच त्या ड्रायव्हरच्या कपाळावर तरतरून घाम जमा झाला आणि त्याने आरशातून एक नजर त्या दोघींकडे पाहून लगेच नजर फिरवली. भलेही मागची हिरवळ कितीही सुंदर असली तरी त्याच्याकडे बघण्याची हिंमत कोणातच नव्हती. अगं बाई, तुझ्या भाईला विचारायला त्यांच्याकडे टाइम तरी असायला हवे ना. ते तर ऑफिसला गेल्यावर त्यांच्या बायकोलाही विसरून जातात. तरी तरी मी एका गुणी आणि आदर्श बायकोसारखी त्यांना कॉल करत होते. एकदा दोनदा नाही तर तीनदा कॉल केला मी त्यांना, पण त्यांनी तर मी बिझी आहे असल्याचा एक फॉर्मॅलिटी मेसेज पाठवला. जणू माझी काही किंमतच नाही. मग मी पण काय कमी आहे का? मी पण आपण चाललोय म्हणून त्यांना एक फॉर्मल मेसेज चिकटवून टाकला. आता त्यांनी बघितला तर ठीक आणि नाही बघितला तर त्यांची चूक. सियाच्या बोलण्यावर नित्याने कपाळाला हातच मारून घेतला. म्हणजे ही एकटीच अशी होती जी ती अग्नेय अग्निहोत्रीला खूपच हलक्यात घ्यायची. शेवटी त्यानेच तर इतकं डोक्यावर चढवून ठेवलेलं ना तिला. मग काय आता त्याच्या डोक्यावर दणक्यात मिऱ्या वाटायला चालू होत्या तिच्या. वहिनी, अगं ते ठीक आहे, पण आपण चाललोय ते भाईला बिलकुल आवडणार नाही, कारण हा मागचा एरिया पूर्ण रिस्ट्रिक्टेड आहे. तो एरिया सुरू होताच नित्याची आता चांगलीच फाटली. पहिल्यांदा ती अग्नेयच्या शब्दाबाहेर जात होती, ते पण तिच्या या गुणाच्या वहिनीमुळे. आजपर्यंत तिचा या मागच्या जंगलाशी काही एक संबंध नव्हता. तिचाच काय तर साधा आरवही आतापर्यंत या साईडला आला नव्हता. ते कार्ट तर जन्माचं भित्र. नीतू, तू गप ग, काय त्यांना सारखी घाबरत असते? त्यांना जर उद्या तुझा हवेतला ऑक्सिजन घेणं आवडलं नाही तर तू काय घेणार नाही का? सियाने वैतागत नित्याला थोडंसं दटावत डोळे फिरवले. वहिनी, तिचे ते भयानक उदाहरण ऐकून नित्याचं तोंड तर बघण्यासारखं झालं. म्हणजे असं विचित्र उदाहरण हीच बाई देऊ शकत होती. अरे आता मी माझ्या लेकीलाही नाही भेटायचं का? नित्याचा घाबरटपणा आता सियाच्या डोक्यात जायला लागलेला. लेक, तिच्या या शब्दावर नित्याचं तोंडच उघडं पडलं. हो मग, माझी लेकच आहे ती. तू विसरली का तिला सगळे काय बोलतात? बेबी लुना, माझी गोड बेबी. त्या दिवशी मला अडवायला कसं आलं होतं माझं बाळ. सियाचं लुणावर उत्तू जाणारं प्रेम बघून नित्याला तर बोलायला शब्दच राहिले नाहीत. जिथे सगळे त्या वाघाच्या बछड्याला घाबरत होते तिथे या बयेला त्याचं भारीच कौतुक. वहिनी, तुझी बेबी लुना कुठल्याच अँगलने बेबी नाही आहे बरं. जर तिच्यातली हिंसक आत्मा जागी झाली तर ती तुझ्या सकट मलाही स्टार्टर बनवून आरामात चवीने खाईल, तेही एका बाईट मध्येच फस्त करेल आपल्याला. नित्याची तर लुनाला भेटायच्या विचारानेच हाडं कापायला लागलेली. बिचार लेकरू पार रडगाईला आलेलं, पण सिया तिला जबरदस्ती घेऊन आल्याने तिचा पार नाईलाज झाला होता. या दोघी आपल्या धुंदीतच इतक्या मग्न होत्या की समोरचा ड्रायव्हर त्याच्या मोबाईलचं लोकेशन कोणाला तरी फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करतोय हेही त्यांच्या लक्षात आलं नाही. दादा, पण अचानक आलेल्या सियाच्या आवाजाने तो ड्रायव्हर दचकलाच आणि त्याने पटकन फोन खिशात घातला. अहो, जर तुम्ही ह्या स्पीडने गाडी चालवायला लागलात तर तिथे माझी लुना म्हातारी व्हायची आणि म्हातार वयात स्मृतिभ्रंश होतो, त्याचं काय करायचं? ती तर तिच्या आईला विसरूनच जाईल ना. नित्याच्या बोलण्याकडे सपसेल दुर्लक्ष करत सियाने त्या ड्रायव्हरकडे थोडं वैतागतच बघितलं, कारण तो खूपच स्लो गाडी चालवत असल्याने तिलाच आता वैताग आला. मग ह्यापेक्षा पायी त्या दोघी जास्त फास्ट गेल्या असत्या. हो हो मॅडम, हा रस्ता थोडा आखूड आहे ना, म्हणून टाइम लागतोय बघा. हे काय, पोहोचलोच आपण. त्या ड्रायव्हरने कपाळावरचा घाम पुसत लगेच स्पीड वाढवला, कारण त्याची एक चूक त्याला स्वतःलाही तितकी महाग पडू शकत होती. पण त्याच्या बोलण्यातली कंपन आणि त्याला येणारा घाम बघून नित्यालाही थोडं वेगळं वाटलं. म्हणजे जंगलाचा भाग असल्याने तिकडचं वातावरण ऑलरेडी खूपच थंड होतं, तरी या माणसाला घाम यावा ही गोष्ट थोडी विचित्रच होती ना.
पण नित्याने उगाच जास्तीचा विचार न करत त्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. आधीच त्या बिचारीला लुणाची भीती जास्त काही सुधरू देत नव्हती. थोड्याच वेळात त्यांची ती मिनी जीप लुणाच्या सेक्टर बाहेर थांबताच सिया लगबगीत उतरून आत पळाली. तशी नित्याही घाबरत का असेना, पण तिच्या मागे गेली. ती तिच्या वहिनीला त्या लुणाच्या जीवावर एकटी सोडू शकत नव्हती. त्या दोघी जाताच त्या ड्रायव्हरने पटकन मोकळा श्वास सोडला आणि काहीसा विचार करून तोही इकडे तिकडे नजर टाकत चोर पावलांनी आत घुसला. इकडे सिया जशी आत आली तिचे डोळे मोठेच झाले. तिच्या मागून आलेल्या नित्याचे पायही जागेवरच धिजले, कारण समोर लुना एका पुतळ्याला अगदी छिन्न विच्छिन्न करून त्यावर कंटिन्यू अटॅक करत होती. कदाचित हा तिच्या स्पेशल ट्रेनिंगचा टाइम होता म्हणून तिचं प्रशिक्षण चालू होतं. तिचे ट्रेनर तिला ट्रेनिंग देत काही कमांडही शिकवत होते. पण तिची ही भयानक ट्रेनिंग बघून इथे या दोघींचे धाबे दणाणले ना. म्हणजे असं कोण कोणाला शिकवतं ना? वहिनी, लहानपणी एकदा भुरट्याने माझ्या डॉलचा हात मोडला होता, तेव्हाही मला खूप वाईट वाटलेलं ग. पण इथे हिला बघ, हिला हिच्या टॉईचा खून करतानाही काहीच वाटत नाही आहे. नित्याचा तर समोरचं दृश्य बघूनच अंगाचा थरकाप उडालेला. असं वाटत होतं एक मेलेल्या माणसाबरोबर हा अवाढव्य वाघ रेसलिंग करत आहे. नित्याचं ऐकून सियानेही आवंडा गिळला. खरंच तिची लेक जरा जास्तच मोठी आणि ताकदवार भासली तिला. ती नित्याच्या बोलण्यावर काही प्रतिक्रिया देणार की तोच लुणाची नजर त्या दोघींवर गेली आणि सियाला समोर बघून तिच्या तोंडात असलेली त्या पुतळ्याची मुंडी तिने लगेच सोडून दिली. तिला असं आपल्याकडे बघून शांत झालेलं बघून सियाच्या ओठांवर हलका हसू पसरलं. आता ही ही इकडे का बघतीये? त्या पुतळ्यापेक्षा आपल्या मुंड्या बारीक दिसतायत का हिला? नित्याने तर घाबरून सियाचा हात पकडला, पण लुना थांबताच तिचे ट्रेनर आणि तिची पूर्ण टीमही सियाला इथे बघून जागेवरच गोठून गेली. तिचं इथे येणं त्या कोणालाच अपेक्षित नव्हतं आणि नाही त्यांना तशी काही ऑर्डर मिळालेली. म्हणजे ती न सांगता आली असेल तर त्यांचंही काही खरं नव्हतं. लुना माय बेबी, सियाने लुणाला आवाज देत ती तिच्याकडे एक पाऊल टाकणार की समोरून लुणाच तिच्या दिशेने येऊ लागली.
ते बघून नित्याची सियाच्या हातावरची पकड घट्ट होऊन ती एक पाऊल मागे झाली. नीतू राणी, घाबरू नको. मुळात तिला बघून घाबरण्यासारखं काय आहे? ती भलेही एक वाघीण असली तरी ह्यांनी तिला स्वतःच्या मुलीसारखं वाढवलंय. बघितलं ना, आत्ताही ती तिच्या बाहुल्याशी किती गोड खेळत होती ते. सिया नित्याच्या हातावर थोपटत तिच्या मनातली भीती घालवत होती की क्षणातच त्या दोघींचेही डोळे मोठे झाले. कारण आतापर्यंत हळूहळू त्यांच्याकडे सरकणारी लुना आता ऑलमोस्ट पळतच त्यांच्या दिशेला येत होती. ते बघून सगळ्यांचे फेफडे घशात आले ना आणि हृदय तर फेल व्हायच्या मार्गावरच आलेलं. स्टॉप लुना. तिला मध्येच असा हायपर होऊन सियाकडे येताना बघून सगळ्यांचा जीव आता जायचाच बाकी राहिलेला आणि तिच्या ट्रेनर सोबत सगळे गार्डही तिच्या मागे धावले. सियाच्या केसाला तरी चुकून जरी धक्का लागला तरी त्यांचं काही खरं नव्हतं. व- वहिनी, आता तर ही सावकाश येत होती ना, मग मध्येच हिच्या अंगात पीटी उषा घुसली की काय? नित्या बोलतच होती की तोच लुना त्यांच्या इतक्या काय जवळ आली की सियानेही घाबरून पाठ फिरवत नित्याला घट्ट मिठीत घेत डोळे गच्च मिटून घेतले आणि त्या क्षणी त्यांच्यावरून हाय जंप मारून लुना मागच्या माणसावर तुटून पडली. ते बघून सगळे गार्ड अलर्ट होऊन सगळ्यांनी पटापट आपल्या गन बाहेर काढल्या आणि अलर्ट पोझिशन घेतली. पण इथे लुनाने त्या माणसावर अटॅक केलेला बघून सियाचे डोळे आणखीनच ताट झाले ना. आ नित्या मात्र घाबरून जोरात ओरडताच सियाने तिला अजूनच मिठीत घेतलं. तोपर्यंत सर्व गार्डने त्या दोघींना पूर्ण अराउंडने कव्हर केलं होतं. त्यातल्या कोणीही लुनाला अडवण्याचा प्रयत्नही केला नाही. तो माणूस जीवाच्या आकांताने इतका काय जोरात केकाटत होता की ते पूर्ण जंगल दणाणून उठलं. लुना तर एका खुखार जंगली श्वापदासारखी त्याच्यावर तुटून पडलेली. वहिनी, तुझी लेक. नित्याला तर समोरचं दृश्य बघून भोवळ यायचीच बाकी राहिलेली. तुम्ही इथे बघत काय बसलाय, तिला थांबवा ना. सिया त्या गार्डला मख्खासारखं हुबा बघून त्यांच्यावर चिडताच त्यांनी माना खाली झुकवल्या. सॉरी मॅम, पण ह्या क्षणी तिला थांबवणं इतकं सोपं नाही. त्यातला लुनाचा ट्रेनर अदबीने पुढे येत मान झुकवूनच सियाला उत्तर देतो. तशी सिया त्याच्याकडे बघतच राहिली. म्हणजे तिला ट्रेनिंग देणारा माणूसच तिला कंट्रोल करू शकत नव्हता तर त्याचा जगून उपयोगच काय असं वाटलं तिला. Stop baby Luna.
पण जसा त्या माणसाच्या ओरडण्याला चिरत सियाचा नाजूक पण तितकाच कणखर आवाज लुणाच्या कानावर पडताच लुणा क्षणातच शांत होत मागे झाली. तसे सगळ्यांचेच डोळेच मोठे झाले. लुणाचा आतंक शमवण्याची ताकद आतापर्यंत फक्त अग्नेयतच होती, पण आता बेबी लुणाने तिच्या आईचा गोड आवाजही ऐकला होता. सियाने एक नजर त्या माणसाकडे पाहिलं तर तो एवाणा भरपूर जखमी तर झालाच होता, पण नक्की बेशुद्ध पडला की मेला ते मात्र सियाला समजलं नसल्याने ती चांगलीच घाबरली. वहिनी, तुझ्या लेकीला हा माणूस तिचा लॉलीपॉप वाटला का? नित्या तर त्याच्याकडे घाबरून बघतही नव्हती. लुणा मागे होताच दोन गार्ड येऊन त्या ड्रायव्हरला पायाने हलवून तो जिवंत आहे का बघतच होते की, अहो दादा काय करताय? ते ड्रायव्हर दादा तर आम्हाला इथे घेऊन आले होते, ते ते ठीक आहेत ना? सियाचं तर आता डोकंच सुन्न पडलं होतं. दोन मिनिटांसाठी तर तिला आणि नित्याला खतरो के खिलाडीवाली एकदम थ्रिलिंग वाली फिलिंग आली. Don't worry madam, तो फक्त बेशुद्ध झालाय, चला मी तुम्हाला मेन्शनवर सोडून येतो. तिला उत्तर द्यायला कोणाकडे काहीच नसल्याने एक गार्ड खाली मान झुकवून अदबीने पुढे आला. अहो दादा, फक्त बेशुद्ध पडलाय म्हणून काय बोलताय? त्याचं रक्त बघा किती गेलंय. त्यांना आधी लवकरात लवकर हॉस्पिटलला घेऊन जावा आणि त्यांचा पूर्ण खर्च तुमच्या बॉसकडून घ्या. त्यांच्या लाडाने ही आगाऊ इतकी शेफारलीये, हिला माणूस आणि पुतळ्यातला फरक कळू नये. सिया लटक्या रागात तिच्या पायात येऊन बसलेल्या लुणाकडे बघत बोलली, पण तिचं ऐकून बाकी सर्व गारच पडले. आई, हे मेन्शन माणसांना राहण्यासाठी बनवलंय ना, मग इथे हा प्राणी काय करतोय? इकडे मेन्शन मध्ये तर आता वेगळाच हल्ला माजलेला. देविका तर कधी नव्हे ते तिच्या आईला अगदी चिकटून बसलेली आणि त्याचं कारणही तितकंच महाभयंकर होतं, कारण समोर आपल्या बेबी लुणा हॉलमध्ये सतरंजीवर छान लोळत पडल्या होत्या. मग कोणाची मजाल ना की कोणी जागेवरून तरी हलेल त्यांच्या. तिला बघून त्या मेन्शन मधला प्रत्येक जीवजंतू जागेवरच स्टीप झालेला. नित्या तर फर्स्ट फ्लोअरच्या बाल्कनीत रमेशला बिलगून उभी होती. ते लेकरू तर झाला प्रकार बघता या लुणाच्या अदगतही फिरणार नव्हतं. तर आपली सिया मात्र हातात झाडू घेऊन लुणाला ओरडत सुटली होती. जे त्या प्राण्याला कळत तरी होतं की नाही तेही तिलाच माहीत.
बेबी लुना, तुला तुला कळतंय का तू काय केलंय ते? तू त्या ड्रायव्हर दादांना तुझा बाहुला समजून आपटून टाकलंस. किती लागलं बघितलं ना त्यांना? असं असं कोणी वागतं का? त्या राक्षसाकडून तूही फक्त राग राग करायला शिकलीस का? सिया आता हातातला झाडू लुणासमोर नाचवत तिला रागे भरत होती. पण जिथे बाकी सगळ्यांचा जीव कंठाशी आलेला तिथे आपली बेबी लुना तिच्या हाताचा पंजा चाटत तिच्या आईच्या ओरडण्याला सपसेल इग्नोर करत बसलेली. हा गुण माणूस आणि प्राण्यात सेमच असतो वाटतं. लुना, आई बोलतीये ना तुझ्याशी, मग तुझं काय चाललंय? तो हात खाली घे आधी. सियाला एका वाघाला ओरडताना बघून पूर्ण अग्निहोत्री मेन्शन सदम्यात गेलेलं. सुवर्णा, तुझ्या या गुणी सुनेने आज माझा जीव घ्यायचंच ठरवलंय का ग बाई? मी आधीच सांगतीये, जर मी अशी अटॅक येऊन मेली तर माझी आत्मा तुम्हा कोणालाच सुखाने जगू देणार नाही. मेन्शन मध्येच भूत बनून भटकेन मी. आजी तर हॉलच्या कोपऱ्यात असलेल्या सोफ्यावर त्यांचं भलं मोठं अंग आकसून बसलेल्या. त्यांच्याच एका बाजूला देविका चिकटलेली तर दुसऱ्या बाजूला सुवर्णा होती. मी मी तर आधीच बोललेली की ही मुलगी आपल्या अग्नीसाठी अजिबात डिझर्वेबल नाही म्हणून, पण तुम्हालाच खूप आवडलेली ना ही बया. आता भोगा माझं न ऐकल्याची फळं. देविका भीतीने जितकी थरथरत होती त्यापेक्षा कितीतरी पटीने तिचं शरीर रागात उसळत होतं. तिला ह्या क्षणी सियाचा भयंकर राग येत होता. देविका, अगं काहीही काय बोलतीये? उगाच माझ्या सुनेबद्दल काहीही चुकीचं मी ऐकून घेणार नाही हा. सुवर्णाला देविकाच्या बोलण्याचा रागच आला आणि तिने नर्सला सांगून तिची व्हीलचेअर पुढे न्यायला खुणवलं. पण त्या नर्सची इतकी फाटली होती की तिचा जीव जायला आलेला. अगं बाई, तू मला तिच्याजवळ सोडून परत माघारी ये, पण घेऊन चल मला, नाहीतर काही लोकांची माझ्या सुनेला रागात घुरून घुरून नजर लागायची. सुवर्णाने सांगायला उशीर की ती नर्स तिला पुढे सोडून पळतच मागे आली. सिया राणी, तू हिला इथे का घेऊन आलीये? सुवर्णाने दचकतच लुणाकडे नजर एक बघून डोळे फिरवले. तिला बघायची तर त्यांनाही भीती वाटत होती. अहो मॉम, ही ही आगाऊ तिकडे सर्वांच्या लाडाने इतकी बिघडलीये ना की विचारूच नका, म्हणून मी हिला इथे घेऊन आले. पण तुम्ही आता बघाच, अवघ्या दोन दिवसात हिला मी माझ्यासारखं शुद्ध व्हेजिटेरियन बनवून टाकेन आणि चांगलं सुधरवेनही. सियाच्या या वाक्यावर आजीने तर हृदयावर हातच ठेवला.
ही बाई या वाघाला शाकाहारी बनवायला चाललेली. ज्यांना सुवर्णा तिला काही समजवणार तोच अग्नेयने पळतच येऊन तिला डायरेक्ट घट्ट मिठीत घेतलं. तसा इथे सियाच्या हातातला झाडू खालीच पडला. अहो, तिला तर तिच्या अहोंच्या या भयानक वागण्याचं कारणच कळेना. Princess, are you all right राजा? अग्नेयने सियाला मागे करत तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवले. पण सिया मात्र त्याला फर्स्ट टाइम असं घाबरलेलं पाहून चक्रावून गेलेली. अहो, मी मी ठीक आहे, पण हिला काय झालंय तेच कळेना. हिने त्या जिवंत माणसाला हिचा बाहुला समजलं. त्या दादांना किती लागलं माहितीये. सिया एकटीच परत बडबडत त्याला लुणाची कंप्लेंट करतच चाललेली की तोच अग्नेयने तिला परत घट्ट मिठीत घेतलं. त्याचं हृदय भीतीने किती धडधडत होतं हे तो तिला कसं सांगणार होता ना. आज त्याच्या जानाला त्याने गमवता गमवता परत मिळवलेलं. त्याने त्याचे भरलेले डोळे अडवत एक नजर समोर बसलेल्या लुनाकडे पाहिलं, जी त्याच्याकडेच हलक्या आवाजात गुरगुरत बघत होती, जणू त्याला काही सांगू पाहत होती. अग्नेयने तिला नजर झुकवतच डोळ्यांनीच thank you म्हटलं, कारण आज काय होणार होतं या विचारानेच त्याच्या डोळ्यात आता रक्त उतरलं होतं. मग काय वाटतं तुम्हाला, असं काय होणार होतं की लुणाने त्या माणसावर अटॅक केला आणि अग्नेय इतक्या घाईत त्याची सगळी कामं सोडून पळत आलेला? हे पाहण्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि आजचा हा सिया लुणाचा एकदम गोडगोडवाला भाग कसा वाटला तेही मला आवर्जून कळवा. आणि खूप साऱ्या लोकांनी लाईक करून ही स्टोरी शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.